निलंगा विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेस पक्षाने दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत पक्ष सर्वेक्षण अनुसार माझं नाव आघाडी असताना सुद्धा अनेक गंभीर गुन्हे दाखल असलेल्या माणसाला अर्थात अभय साळुंके यांना उमेदवारी जाहीर केली. तेव्हा कणगेसचे कार्यकर्ते उमेदवारीला विरोध करत मला अपक्ष म्हणून उमेदवारी भरण्यासाठी विनंती केली. त्यांचा सन्मान राखून मी उमेदवारी अर्ज दाखल केला. सर सहकार महर्षी दिलीपराव देशमुख यांच्या सांगण्यावरून मी काँग्रेस आमच्या रक्तात असल्याने अपक्ष उमेदवारी अर्ज माघार घेतला आणि निलंगा मतदारसंघात, औसा मतदारसंघात महाविकास आघाडीच्या उमेदवारांचा प्रामाणिकपणे काम केलं. पक्षश्रेष्ठी आणि पक्षनिष्ठेने काम करून सुद्धा अभय साळुंके यांनी निलंगा शहरात दिनांक अठरा रोजी शेवटच्या दिवशी अशोकराव पाटील दोन हजार चौदा व दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत शेवटच्या तीन दिवस गावात बसून अशा पुढे अपशब्द वापरत माझ्या निलंगेकर कुटुंबावर, वैयक्तिक माझ्यावर खालच्या पातळीवर बोलून माझी प्रतिमा खराब करत घाणेरडे वक्तव्य केल्याने अभय साळुंके यांच्यावर मी पन्नास कोटींचा अब्रू नुकसानीचा दावा केला आहे. अशा गुन्हेगार माणसाला उमेदवार म्हणून पक्षाने निलंगेकर परिवाराला वाऱ्यावर सोडले. मात्र आम्ही निलंगेकर परिवाराने काँग्रेस सोडली नाही आणि सोडणार पण नाही. मात्र वैयक्तिक खालच्या पातळीवर बोलणं म्हणजे जाणीवपूर्वक मला व माझ्या परिवाराची प्रतिमा खराब करणे हे त्यांचा हेतू होता. मी काँग्रेस पक्षाची एकनिष्ठ राहून सुद्धा, प्रामाणिकपणे काम करून सुद्धा अशा प्रकारे माजी मुख्यमंत्री डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर या हयात नसताना वादग्रस्त वक्तव्य करणे, निलंगेकर परिवाराला खालच्या पातळीवर बोलणे, वैयक्तिक माझं चारित्र्य हनन करणे हे अशोभनीय आहे. त्यामुळे न्यायालयाच्या माध्यमातून गुन्हेगारी माणसांना अर्थात अभय साळुंके यांच्या विकृत वादग्रस्त वक्तव्याचा निषेध व्यक्त करत त्यांच्यावर बदनामी केल्याप्रकरणी पन्नास कोटींचा अब्रू नुकसानीचा दावा करत असल्याचे स्पष्ट अशोकराव पाटील निलंगेकर यांनी दिनांक तीन रोजी अशोक बंगल्यावर आयोजित पत्रकार परिषदेत जाहीर केले आहे. काय म्हणाले अशोकराव पाटील निलंगेकर, ऐकूयात.
माझ्यावरती जो आरोप करण्यात आला आहे की मी पक्षाच्या विरोधात प्रचार केला म्हणून, असं माझ्या कानावर आल्यानंतर विशेषतः मी जर गप्प बसलो तर ते खरं वाटण्यासारखं होईल म्हणून मी प्रेस कॉन्फरन्स या ठिकाणी बोलवली आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये हातातनं ही जागा गेलेली आहे असं मला वाटतं. कारण त्याचं कारण अठरा तारखेला संध्याकाळी निलंगा शहरामध्ये एका वार्डामध्ये सभा होत असताना काँग्रेसचे अधिकृत उमेदवार यांनी जो वक्तव्य माझ्या विरोधात, माझ्या घराच्या विरोधात केलं, पक्षाचं असूनसुद्धा, म्हणून त्याच्यावरती जो राग जो कार्यकर्त्यामध्ये होता त्या रागापोटी जेवढं काय मताधिक्य मिळायला पाहिजे होते ते मिळालं नाही आणि ते स्वतःच्या पायावर दगड टाकल्यासारखं झालेलं आहे, असं कार्यकर्त्याचं मत आहे.
पण सांगितल्याप्रमाणे गुंड प्रवृत्तीचा माणूस होता किंवा गुन्हेगारीचा अं, गुन्हेगारीचा पाळा वाचून अं, आलेला हा उमेदवार होता, परंतु पक्षश्रेष्ठींनी दखल घेतली नाही आणि तुम्ही सर्वेमध्ये जास्त असताना सुद्धा त्यांना उमेदवारी दिली, म्हणजे याचा अर्थ काय? कोण षडयंत्र केलं असेल?
नाही, मी आता पुन्हा पुन्हा तेच तेच सांगण्याबरोबर योग्य होणार नाही. आणि गुंड प्रवृत्तीचं म्हणण्यापेक्षा मी स्वतः म्हणत नाही, आपल्या ह्या एका दैनिकामध्ये जे काही बावीस केसेस त्यांचे समोर आलेले आहेत त्या आधारे मी त्या ठिकाणी वक्तव्य केलेलं आहे. आणि जर न्यायप्रविष्ट असेल, ज्यावेळेस निकाल लागेल त्यावेळेस निकाल लागेल, तो भाग वेगळा. परंतु असं वेगळ्या पद्धतीने मी काहीतरी कुणाचं ऐकून सांगतो ह्याच्या अशातल्या बाब नाही, ऑथेंटिक आहे, वाटलंच तर त्याची प्रत मी तुम्हाला देऊ शकतो.
निष्ठा आणि पक्षनिष्ठा अं, निष्ठावंत ह्याच्यामध्ये फरक कसं समजायचा आता? निष्ठावंत कोण आणि अनिष्ठावंत कोण?
अहो, माझ्या आयुष्यातले बत्तीस वर्ष मी राजकीय जीवनामध्ये काम करतोय. काँग्रेसनं मला पुष्कळ दिले, अनेक पदावरती काम करण्याची संधी दिली आहे, परंतु काही जे पक्षांतर करून मागच्या तीन चार वर्षापूर्वी पक्षामध्ये प्रवेश केला त्या घटनेला सुद्धा मी साक्ष आहे की मलाही विचारून त्यांनी काय करायचं आहे, म्हणलं पक्षवाढीसाठी जर आपल्याला घ्यायचं असेल तर निश्चितच माझा पाठिंबा आहे. एवढं मन मोठं करून सुद्धा आणि आज हे काल परवा आलेले मी आम्ही निष्ठावून म्हणणाऱ्यापैकी मग ज्यांनी ज्यांनी काम केलं अनेक वर्षापासून त्यांची निष्ठा कुठे गेली, हा मोठा प्रश्न आहे.
अं, शेवटच्या क्षणामध्ये आपल्या जवळचे कार्यकर्ते म्हणा किंवा निष्ठावंत म्हणा, हे वक्तव्य झाल्यानंतर पक्षाच्या विरोधामध्ये किंवा उमेदवाराच्या विरोधामध्ये काम केल्याची चर्चा आहे, काय सांगाल?
आता ते मी कसं सांगू शकेल, त्याला अनेक कारणं असू शकतात. ह्याच एका मुद्द्यावर चा विषय नाही. आता का लाडकी बहीण योजनेचाही परिणाम झाला असेल असं लोक म्हणतात, किंवा योजनेच्या बाबतीमध्ये किंवा अनेक जो काही राग होता आणि स्ट्रेट फाईट असल्यामुळं तिसरा पर्याय नव्हताच.
मग ह्याला असं जर गृहीत धरायचं, अठ्ठ्याण्णव हजार जे मतं, साडे अठ्ठ्याण्णव मतं मिळाले ते आपल्या फिरण्यामुळे किंवा आपल्या व्यासपीठावर येण्यामुळे मिळाले असेल.
हो, सगळ्यांनी काम केले मग. आणि कोणा कोणाला वाटत असेल की एवढं मताधिक्य वाढले एकट्यामुळं, असं होऊ शकत नाही. टीम वर्क असते. तसं बघायला गेलं तर दोन हजार एकोणीसमध्ये मला पासष्ट हजार पडले, वंचितला तीस हजार पडले, तिघात डिवाईड झालं ते पासष्ट आणि तीस किती झाले
तुमच्या
असं समजा तुम्ही.
शेवटचा प्रश्न, आपण संदर्भात किती केला आणि पक्षश्रेष्ठ गोष्ट तुम्ही कळविली?
बिलकुल आता कळेलच ना त्यांना.
आज जे तुम्ही लाईव्ह केले तर ऑटोमॅटिकली पूर्ण महाराष्ट्रात गेला असेल. त्यांनाही कळलं पाहिजे काय वस्तुस्थिती. नाहीतर मी जर गप्प राहिलो असतो तर मी विरोधात विरोधात गेलो किंवा विरोध पक्षाच्या विरोधात काम केलं असं सिद्ध होण्यासारखं आहे.
चर्चा अशी की प्रदेश सरचिटणीस अशोकराव पडणेकर यांची हकालपट्टी करण्याची ठराव मांडण्यात आला आणि ते ठराव वरिष्ठांकडे पडण्यात आलं.
माझ्या कानावर आले, पण मला अद्याप पक्षाकडनं कुठली नोटीस मिळाली नाही. नोटीस मिळाल्यानंतर त्याचं काय उत्तर द्यायचं, काय नाही, काय पक्षाच्या पुढं मांडायचं, त्यावेळेस मी विचार करेन.
त्याच्या पुढचा निर्णय तुम्ही काय घ्याल?
नाही, आता डेव्हलपमेंट्स तर होऊ द्याच, काय काय होते ते पाहूया आणि वेळोवेळी मी तुमच्या याच्यामध्ये संपर्कात राहतो.
संपलं.
Bureau report, A P N Maharashtra news, Aslam Zarekar, Nilanga, Latur.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.